S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सदुसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त साताऱ्याला उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वात हजारो कार्यकर्त्यांची हजेरी. सविस्तर वृत्त असे, सदुसष्ट वर्षांपूर्वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सदुसष्टावा वर्धापन दिन महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यामध्ये उत्साहात पार पडला. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सातारा येथे हजेरी लावली होती. या प्रसंगी व्यासपीठावर Republican Party of India Athawale गटाचे सर्वेसर्वा नामदार रामदासजी आठवले, माननीय सीमाताई आठवले, राजाभाऊ सरोदे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे तथा नामदार रामदास आठवले यांनी आपले मनोगत व्यक्त करीत उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित केले.
महाराष्ट्राच्या सर्व विभागातून, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मुंबई आणि कोकण या सर्व विभागातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले. रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाचा हा मेळावा महाराष्ट्रातील सर्व ॲक्टिव्ह काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मेळावा सातारा या ठिकाणी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी प्रायमरी स्कूलमध्ये शिकले होते. राहू दे रे, आवाज येतो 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 राहू. बाबासाहेब आंबेडकर सुभेदार रामजी सकपाळ, जे बाबासाहेब आंबेडकरांचे वडील होते, महूमध्ये ते सुभेदार असताना आर्मीमध्ये बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिलला अठराशे एक्क्याण्णवला झाला होता.
आणि मिलिटरीची सर्व्हिस संपल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी सकपाळ हे त्यावेळेला इथं साताऱ्यामध्ये आले होते आणि साताऱ्यामध्ये इथं बाजूलाच एक हायस्कूल आहे, शाळा आहे, त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर प्रायमरी स्कूलमध्ये शिकण्यासाठी होते. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या आई होत्या भीमाई, त्यांचा मृत्यू इथंच झाला होता. आणि या ठिकाणी भीमाईचं स्मारक आहे. स्मारक काय तिथं पूर्ण झालं नाही, पण त्या ठिकाणी भीमाईचं स्मारक किंवा भीमाईचं जे अंत्यसंस्कार झालेला होता, अरे इथं राहावं, तर भीमाईचं जे स्मारक आहे ते स्मारक भव्य भव्य दिव्य होणं आवश्यक आहे. काही डीपी प्लॅनच्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याच्या संबंधामध्ये मुख्यमंत्र्यांना आपण एकदा बोललेलो आहोत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे सातारा जिल्ह्यातले आहेत, शेतकऱ्यांचे ते पुत्र आहे आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये भीमाईचं भव्य दिव्य स्मारक उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. जवळजवळ एक तीनशे चारशे कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी भीमाईचं एक स्मारक चांगलं उभं राहावं. आजूबाजूला जी दोन चार एकर जागा आहे ती घ्यावी आणि बाबासाहेब आंबेडकरांना जन्म देणाऱ्या भीमाईचं भव्य असं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. सातारा हे जे ठिकाण आहे हे साधा म्हणजे माझ्या भीमाने जिंदगीमध्ये पैशाची केली नाही कमाई, माझ्या भीमाने आपल्या जिंदगीमध्ये पैशाची केली नाही कमाई, पण आमचं प्रेरणास्थान आहे भीमाई. भीमाईचा आशीर्वाद, भीमाईच्या पोटी जन्माला आलेले बाबासाहेब आंबेडकर एवढे मोठे होते, जगामध्ये त्यांची खाती ख्याती होईल असं कधी त्यावेळेला सातारच्या लोकांना वाटलं नसेल. बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत ज्ञानी पुरुष होते. बाबासाहेब आंबेडकर फक्त एकवीस वर्षाचे असताना कोलंबिया विद्यापीठामध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या स्कॉलरशिप वरती, नाही आपल्या सयाजी महाराजांच्या स्कॉलरशिप वरती बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकण्यासाठी गेले होते. ते फक्त एकवीस वर्षाचे होते.
पण आपल्या समाजाच्या बद्दल त्यांना प्रचंड अशा पद्धतीची आस्था होती. माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या समाजाच्या न्यायासाठी मला संघर्ष केला पाहिजे, मला अभ्यास केला पाहिजे, त्यांना मला जागं केलं पाहिजे म्हणून बाबासाहेब आंबेडकर रात रात्र जागत होते. अठरा अठरा तास अभ्यास करणारा हा नौजवान तरुण बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड अशा पद्धतीचे कष्ट सोसलेले आहेत तुमच्यासाठी. बाबासाहेब आंबेडकर आपल्या जीवनामध्ये आले नसते तर बाबासाहेब आंबेडकरांनी बडोद्याची नोकरी सोडली नसती तर आपलं काय झालं असतं काय सांगता येत नाही. आम्ही आज कुठे असतो हे सांगता येत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरी सोडली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिज्ञा केली की मी माझ्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं मी आवाज उठवत राहणार. दोन चार हजार रुपये लागतात, पाच हजार रुपये लागतात. मुंबईवर गाडी करायची असेल तर पंधरा वीस हजार रुपये लागतात. एवढे पैसे आणायचे कुठे? पण ते पैसे आणायचे कुठून हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मी कुणाकडून पैसे आणत नाही. का आणत नाही? तर मी कोणाला पैसे मागत नाही, कारण मला कोणी देतच नाही. ठीक आहे, सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपल्यामध्ये तेवढी ताकद असली पाहिजे. ठीक आहे, आपल्याकडे नाही आहे. चळवळीत काम करताना मी चळवळ देश फार सगळ्या देशामध्ये वाढवलेली आहे. माझ्याकडे काही पैसे होते असं अजिबात नाही आहे. कपडे मात्र माझे चांगले असायचे. प्रांताच्या काळामध्ये कपडे माझे चांगले असायचे. कुठे एखाद्या जिल्ह्यामध्ये गेलो तर मला कपडे घेऊन द्यायचे. आणि सर्वात मला जास्त कपडे घेऊन देणारा राजा तळवडे आहे. म्हणजे सोलापूरमध्ये गेलो त्या ठिकाणी अनेक त्याचे मित्र आहेत. एका मित्राला सांगितलं की ते हे घ्या, ते घ्या, एवढे कपडे घ्या, तेवढे कपडे घ्या. मग घ्या म्हणता तरी मी घेतो, कपड्याचा विषय नाही आहे, परंतु ठीक आहे. आपण सर्वजण अत्यंत चांगल्या तळमळीनं काम करणारे लोक आहोत. सत्तेपर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या मिशन प्रमाणे. मतखानाच्या राजकारणामुळं काय फार विशेष पडले असं नाही. माझ्या विरोधामध्ये कोणी काय बोलत असेल ते बोलू द्या, त्यांना बोलायचं असेल त्यांना माझ्या विरोधामध्ये बोलू द्या, पण वेळ आली तर मला त्यांचं पोट फोडू द्या.
पण मी कुणाचे पोल खोलत नाही आहे. माझं मिशन आहे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घराघरापर्यंत पोचवायचा. माझं मिशन आहे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बाबासाहेबांचा आरपीआय घेऊन जायचं, निळा झेंडा घेऊन जायचं. आणि नॉर्थ ईस्ट मध्ये दलितांचं पर्सेंटेज अजिबात नसल्यासारखं आहे. त्या ठिकाणी ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ख्रिश्चन कम्युनिटी, ट्रायबल कम्युनिटी मोठ्या प्रमाणात आहे. आपण लक्षद्वीपला गेला तर त्या ठिकाणी सत्तर हजार फक्त त्या पॉप्युलेशन आहे, सत्तर हजार फक्त. आणि सत्तर हजार पॉप्युलेशन आहे आणि लोकसभेचं मतदान पासष्ट हजार आहे. त्या ठिकाणी सगळे मुस्लिम आहेत, मुस्लिम आहेत म्हणजे ट्रायबल आहेत. टिपू सुलतान यांच्या काळामध्ये टिपू सुलतान त्या ठिकाणी गेले, त्यांचं त्या ठिकाणी राज्य होतं आणि त्या ठिकाणी सगळे हिंदू नंतर मुस्लिम झालेले आहेत. मुस्लिम समाज के बारे में मेरा कहना यह है कि मुस्लिम समाज ने मतलब हमारे साथ रहने की आवश्यकता है. हम आपके खिलाफ नहीं है, नरेंद्र मोदी जी आपके खिलाफ नहीं है. एक तो मंडल कमीशन में जो अस्सी परसेंट मुस्लिम कम्युनिटी आती है, आपको भी रिजर्वेशन मिलता है. दूसरा ई इकोनॉमिक वीकर सेक्शन का जो दस प्रतिशत आरक्षण हमारे मोदी सरकार ने दिया है, उसका भी आपको फायदा होता है. जो योजना मोदी जी ने लागू की है, जनधन योजना है, आवास योजना है, उज्ज्वला योजना है, आयुष्मान भारत योजना है, कई योजनाएं हैं, उस योजनाओं का फायदा मुस्लिम कम्युनिटी को भी होता है. ऐसा रूल नहीं कि भाई मुसलमान को नहीं देना है. लेकिन कांग्रेस वाले राहुल गांधी जी वो भी थोड़े ज्यादा एक्टिव बन गए, क्योंकि मैं इतना बताना चाहता हूं कि राहुल गांधींची ज्या जागा निवडून आलेल्या आहेत, सुरुवातीला बेचाळीस जागा निवडून आल्या, दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या चौवेचाळीस जागा निवडून आल्या, एकोणीस मध्ये बावन्न जागा निवडून आल्या आणि आता नव्याण्णव जागा निवडून आल्या आणि बीजेपीला आता मिळालेल्या जागा दोनशे चाळीस दोनशे एक्केचाळीस आहे. या तीन निवडणुकींच्या जागांची बेरीज केली तर बीजेपीच्या जागा जास्त आहेत. त्यामुळं राहुल गांधी म्हणतायत की आम्ही आता इथं ठीक आहे, तुम्ही तुम्हाला चांगल्या जागा मिळाल्या, अभिनंदन तुमचं, पण तुम्ही संविधान बदलणार अशी चर्चा केली, पण मी तुम्हाला सांगतो बंधू आणि भगिनीनो, माझ्या बाबांचं संविधान कोणालाच बदलता येणार नाही. जर कोणी बदलण्याचा प्रयत्न केला तर शिवाजी महाराजांच्या वाघ नख्याने मी काय करेन ते तुम्हाला सांगितलेलं आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. प्रचार करण्यात आला, हे संविधान बदलणार, आरक्षण काढणार. पण आमचा जय भीमवाला समाज असा आहे की जर आमच्या पायावर कोणी पाय दिला तर याद राखा, आमच्यासारखे कडू अवलादीचे लोक कोणी नाही. आम्ही मरायला न घाबरणारे असे लोक आहोत. उद्या मरायचं आहे त्याऐवजी आज आम्ही मरायला तयार आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी, आमच्या बाबांसाठी वाटेल ते. आरपीआयचा वाघ आला, अरे आरपीआयचा आला वाघ, आणि आता आली तुला जाग. अरे तुला फुलवायची आहे माझ्या बाबांच्या विचाराची बाग. अरे तुला फुलवायची आहे बाबासाहेबांच्या विचाराची बाग. आणि जर बाबांना कोणी विरोध केला तर आपल्याजवळ आहे आग. आग ओकायला आम्ही कमी नाही. एकदा आग लावायची ठरवलं तर आम्ही सगळं पेटवून देऊ शकतो, पण आम्हाला पेटवायचं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पेटवायला शिकवलं नाही, आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला विझवायला शिकवलेलं आहे, पेटवायला शिकवलं नाही. पेटवायचं म्हटलं तर एका मिनिटामध्ये आम्ही पेटवू शकतो, पण नाही पेटवायचं आम्हाला. आम्हाला कोणालाही पेटवायचं नाही. पेटणारी पेटतात, पेटू द्या त्यांना. आम्ही कुणाला पेटवण्याचा विषय अजिबात नाही. पेटवण्यापेक्षा.
क्रांतिकारी जय भीम. ज्यांनी हे आयोजन केलं, अतिशय नीटनेटकं आयोजन केलं, त्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेषतः मी प्रथमतः बापूंचं अभिनंदन करेल की त्यांना पश्चिम महाराष्ट्राचं अध्यक्षपद दिलं. एकदा जोरदार टाळ्या गजरात त्यांचं स्वागत करा. खऱ्या अर्थाने मी जास्त अभिनंदन करेल त्या वाघमारे साहेबांचं, की वाघमारे साहेब इथं तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष चिटकून राहिले. एकदा झाला का तो, दुसरा झाला का तो, तिसरा, मलाच पाहिजे. कोण म्हणतो मला प्रभारी आहे, कोण म्हणतो मी काहीच नाही, चाव मेव डल्ली खाव. परंतु तुमच्यासारखा स्वाभिमानी कार्यकर्त्यांना मुदत संपल्यानंतर स्वाभिमानानं जे मन मोठे करून स्वतः घोषित केलं, पुन्हा एकदा जोरदार टाळ्या जगाचं स्वागत करा. काय घडतं माहित नाही. खासदारकीची निवडणूक आली का बस निवडणूक गेलं का लगेच आमदारकी, तेच तेच मी सांगितलं, चाव मेव डल्ली खाव. आणि निष्ठा कुठे आम्हाला कळत नाही.
परत एकदा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या नावाने इशारा देतो, चुकून आम्ही कोणाच्या वाटेवर जात नाही, चुकीनं आम्ही कोणाच्या वाटेवर जात नाही. तुम्ही पण आमच्या वाटेवर येऊ नका, पण चुकीनं कोणी तुम्ही आम तुम्ही आमच्या वाटेवर आला, आमची वाट मार्गे किंवा आमचा वाट अडवण्याचा किंवा वाट मार्गी करण्याचा प्रयत्न केला, तुमची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परत जात नाही. हा रिपब्लिकन पॅन्थरचा इशारा आहे. पॅन्थरच्या चळवळीने अनेक नेते बघितलेत. राजा भाऊ, अभिनंदन आहे तुमचं की ह्या अधिवेशनासाठी बघा मोठेपण आहे पश्चिम महाराष्ट्राचा नव्हे की आठवले साहेब आम्ही केंद्र मानतो आमचा, पण तो कार्यक्रमाचा अध्यक्ष आपल्याला केलं, सर्व कार्यकारिणी सदस्य असतात. आणि अशा पद्धतीने जर हीच हीच परंपरा, ही जर शिस्त ही जर शिस्त खऱ्या अर्थानं आजपासून लावली ना, तर मला असं वाटतं खात्रीशीर का येणाऱ्या वर्धापन अडुसष्ट वर्धापन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाच आमदार आणि एखादा मंत्री लाल दिवा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही दहा वेळा सांगितलं आठवले साहेब, आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहे. पॅन्थरच्या काळात सुद्धा आम्ही घोषणा केली होती, तेच तेच प्रत्येक ठिकाणी आम्ही सांगतो. काय सांगतो? पॅन्थरने आम्हाला काय शिकवलं? अरे अरे मर्दा होईल खुर्दा अन्याय करशील तर, अरे अरे मर्दा होईल खुर्दा अन्याय करशील तर, टरकाळी फोडेल फाडून टाकेल नावाचा हा पॅन्थर. आम्ही पॅन्थरचे कार्यकर्ते संयम पाळतो का? का संयम पाळतो? आम्हाला काय आमदारकी खासदारकी प्राप्ती देणार आहात? मी फक्त काय अपेक्षा करावं उभं राहिलोय की उत्तर महाराष्ट्राला आपण सर्व सर्व महाराष्ट्रात दिलं, सर्वांना दिलं, उत्तर महाराष्ट्र मात्र त्यापासून वंचित आहे. जे शक्य असेल ते उत्तर महाराष्ट्राच्या पदरात टाका, असे एक सर्व केंद्रीय कमिटी राज्य कार्यकारिणी. आणि मला जास्त बोलण्याची संधी, मला बोलायचं नाही, पण जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. संविधान बोलायला लाजायचं नाही, रामदास आठवलेचा आणि प्रकाश लोंढेच्या नादाला लागायचं नाही. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
यावेळी असंख्य जनसमुदाय हा या कार्यक्रमासाठी उपस्थित होता. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.